या भागातला बऱ्यापैकी ग्रामीण भागातला शेतकऱ्यांचा आणि युवा वर्गांचा खूप मोठ्या प्रमाणात सपोर्ट आहे. उत्कृष्ट असा प्रतिसाद आहे. लोकांना बदल हवा आहे, नवीन चेहरा हवा आहे आणि त्यांचा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा भूमिपुत्र हवा आहे त्यांना. आणि विकासाच्या नावावर ही लोकं बोंबलत असतात की आम्ही हा विकास केला, त्या विकास केला. जनता इथं आहे. माझा झाल्यानंतर तुम्ही जनतेची बाईट घ्यावी, जनतेला विचारावं की त्यांनी काय विकास साधलेला आहे. अशी महाविकास आघाडीची परिस्थिती आहे. महाविकास आघाडीमध्ये कसलाही महा नाही राहिला आणि कसलीही आघाडी नाही राहिली. हे ह्याला पाडू का त्याला पाडू असं चाललेलं आहे. ज्यांचं माझं असं आव्हान असतं की ज्याचे कर्म चांगले आहेत आणि ज्याचं काम चांगलं आहे अशा मतदारांना, अशा उमेदवारांना मतदारांनी निवडून द्यायला पाहिजे. तर आपल्याला जात धर्म विसरून ज्याच्या डोक्यात विजन आहे, ज्याच्या डोक्यात ब्लूप्रिंट आहे त्या माणसाला निवडा. माझं कॅल्क्युलेशन जे आहे, माझा अंदाज जो आहे, माझ्या कार्यकर्त्यांचा जो कॉन्फिडन्स आहे आणि माझा कॉन्फिडन्स जो आहे, गुलाल आपला आहे.
विधानसभा निवडणुकीसाठी निर्णायक असा क्षण आलाय. मतदानासाठी आता अवघे काही तास बाकी आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचे दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील उमेदवार संतोष पवार आपल्या समवेत आहेत. प्रचारादरम्यान त्यांनी संपूर्ण तालुका पिंजून काढला. आधीपासूनच एक प्रचाराचं सुयोग्य नियोजन संतोष पवार यांनी राखलं आणि मतदारांसमोर नेमकी अशी भूमिका त्यांनी मांडली. अर्थातच ती दक्षिण सोलापूर तालुक्याच्या विकासासाठी होती. पवारसाहेब, स्वागत आपलं. आणि लोकांचा एक प्रतिसाद कशा पद्धतीचा आज आणि तालुक्यातलं वातावरण आज कशा पद्धतीचं?
धन्यवाद. मी संतोष शिव पवार, दक्षिण सोलापूर विधानसभा मतदार 251 विधानसभा मतदारसंघ, वंचित बहुजन आघाडी चा अधिकृत उमेदवार, गॅस सिलेंडर चिन्ह आणि 12 नंबर. आता गेल्या 20-25 दिवसापासून आम्ही अथक प्रयत्न करून माझी व माझी टीम आम्ही प्रचारात, तुम्हाला माहिती आहे, अग्रेशनपणे आम्ही सगळ्यांच्या आधी आहे प्रचारामध्ये. आज दक्षिण सोलापुरातली काही ठराविक गावं राहिली होती जे आज मी कंप्लीट करतो आहे. सकाळी 8 वाजल्यापासून मी घराच्या बाहेर पडलेलो आहे. उत्कृष्ट असा प्रतिसाद आहे. लोकांना बदल हवा आहे, नवीन चेहरा हवा आहे आणि त्यांचा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा भूमिपुत्र हवा आहे त्यांना. कोणी कर्नाटकावरून आलेला, उस्मानाबादवरून आलेला, अक्कलकोटवरून आलेला असे उमेदवार त्यांना नको आहे. त्यांना इथलं स्थानिक भूमिपुत्र हवा आहे आणि म्हणून लोक मला प्राधान्य देतात. सगळ्या जाती धर्माची लोक प्राधान्य देतात. फक्त वंचित बहुजन आघाडी हे काय एका धर्माचा किंवा एका जातीचा पक्ष नाही आहे. हा एकंदरीत 200 सीटं आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये दिली. त्याच्यामध्ये लिंगायत आहे, धनगर आहे, मुस्लिम आहे, माळी आहे, बंजारा आहे, सर्व जाती धर्माची लोकं आहेत त्याच्यामध्ये दिली गेली. त्याच्यामुळं ह्या भागातला बऱ्यापैकी ग्रामीण भागातला शेतकऱ्यांचा आणि युवा वर्गांचा खूप मोठ्या प्रमाणात सपोर्ट आहे.
संतोष पवार म्हणलं की मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून केलेलं त्यांचं सगळं सामाजिक कार्य आपल्या डोळ्यासमोर येतं आणि त्याच पद्धतीचं कार्य त्यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातसुद्धा कायम ठेवलं. हे सगळं होत असताना दक्षिण सोलापूर तालुक्याचे काही प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांचा एक ज्याला आपण म्हणतो की जी एक विचारणा त्याने आपल्या प्रचारातून केलेली होती. साहेब, दक्षिण सोलापूर तालुक्याच्या प्रचार म्हणजे विकासाच्या बाबतीत तुम्ही आवाज उठवला की तालुक्याच्या बाबतीत खरंच विकास कामं झालेली नाही आहे. लोकांचं म्हणणं नेमकं काय विकास कामांच्या बाबतीमध्ये दक्षिण सोलापूर तालुक्यात गेल्या 10 वर्षातलं?
विकास काम, रस्ता म्हणजे विकास काम नसतं आणि तो बी रस्ता असा की आपण सादेपूरमध्ये उभा राहिलो आहे आणि बाळगीपर्यंत रस्ता सँक्शन झाला, सादेपूरचा रस्ता चालू होस तर बाळगीपर्यंत उकडायला चालू होतो संपूस तर अशी परिस्थिती रस्त्याची आहे. आणि विकासाच्या नावावर ही लोकं बोंबलत असतात की आम्ही हा विकास केला, त्या विकास केला. जनता इथं आहे, माझा झाल्यानंतर तुम्ही जनतेची बाईट घ्यावी, जनतेला विचारावं की त्यांनी काय विकास साधलेला आहे, जे स्वतःला विकास पुत्र म्हणतात. रस्ता केला म्हणजे विकास होत नाही हो. युवकांच्या रोजगाराला हाताला काम मिळालं पाहिजे, माझ्या शेतकऱ्यांच्या सिंचनचे प्रश्न सुटले पाहिजे, लोकांच्या बांधावर पाणी आलं पाहिजे, लोकांच्या बांधापर्यंत फॅसिलिटी गेली पाहिजे, शेतकऱ्यांना चांगलं अनुदान मिळालं पाहिजे. कुठल्याही गोष्टी इथं कामदार म्हणून ह्या लोकांनी निष्कर्ष म्हणजे म्हणतात ना की असं काही नसलेली काही कामं असलेली लोकं आहेत. त्यामुळे मी जनतेला आव्हान करतोय, ह्यांची इच्छाशक्ती बघा एवढं बोलून सुद्धा की आम्हाला तिसऱ्यांदा निवडून द्या. जर तुम्ही तिसऱ्यांदा यांना निवडून दिलं, दगड पायावर मारून घेत नाही, मी नेहमी सांगतो तुम्ही दगड डोक्यावर मारून घ्यासाल. त्यामुळे कृपया करून ह्यावेळेस बदल घडवा प्लीज.
वंचित बहुजन आघाडीची लढत कुणाबरोबर वाटते, म्हणजे स्पर्धा म्हणतो किंवा प्रतिस्पर्धी कुणाला मानताय तुम्ही? कारण आपण बघतो की मतदार जे आहेत, आपला उमेदवार जे आहेत ते मोठ्या संख्येने मतदारसंघात आहेत
तुमचा सर्वे सांगतोय की मी आता एक नंबरला आहे, त्यामुळं <laughs> मी एक नंबरला आहे, त्यामुळे हे माझे प्रतिस्पर्धी नाही आहेत, मी त्यांचा प्रतिस्पर्धी आहे. त्यामुळं मला हे कोणी प्रतिस्पर्धी वाटत नाही. मी पिंजून काढतोय, आजही लोकांच्या चौकटीपर्यंत आणि लोकांच्या घरापर्यंत मी पोहोचतोय, प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करतो. मी तुम्हाला पहिला पण सांगितलं होतं की माझ्या मतदारसंघातली जेवढ्या 1 लाख चौकटी आहेत त्या चौकटीपर्यंत ऑलमोस्ट मी पोहोचलेलो आहे, माझे लोकं पोहोचलेले आहेत. त्याच्यामुळं मी यांना प्रतिस्पर्धी मानत नाही.
आणि तालुक्यामध्ये आपण बघतो की सांगली पॅटर्न, सोलापूर पॅटर्न अशी एक चर्चा होती आहे आणि दोघांमध्ये कुठंतरी चालून तो एक सामना होताना तसा दिसतो आहे. हे राजकारण जे आहे ते मतदारांसमोर नेमकं काय दर्शवतं?
एक म्हणजे तुम्हाला माहीत आहे, ही लोकसभेची इलेक्शनला एकत्र एका घोंगडीत एका ह्याच्यात बसणारी लोकं, एका घोंगडीवर बसणारी लोकं ही, आणि आजच्या घडीला हे मी ह्याच्या गाडीत बसू का, मी त्याच्या गाडीत बसू का, मी ह्याला निवडून देऊ का, मी त्याला निवडून देऊ का, अशी महाविकास आघाडीची परिस्थिती आहे. महाविकास आघाडीमध्ये कसलाही महा नाही राहिला आणि कसलीही आघाडी नाही राहिली. हे ह्याला पाडू का त्याला पाडू असं चाललेलं आहे. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीला दक्षिण सोलापूरची जनता बघतीये आणि हे काय आंधळी लोकं नाही आहेत. एवढं बघून जरी सुद्धा यांना संधी मिळाली तर आपण आपलं कपाळा म्हणायला पाहिजे.
कारण जातीचं राजकारण इथं वेगळ्या पद्धतीनं चालू आहे. त्याच्यामुळं कुठलाही पक्ष आणि कुठलीही जात न बघता आणि जे 1947चे डेस्कटॉप घेऊन उभा राहिलेले आहेत अशा लोकांना लांब ढकला. ते स्वतः मान्य करतात ते की मला माझी चिमणी पाडली म्हणून मी राजकारणात आलो. अशा लोकांच्या नादी लागू नका. त्याला स्वतःचं कळत नाही ते दुसऱ्याचं काय भलं करायचं. त्यामुळं अशा लोकांपासून लांब राहावे मी आव्हान करतो.
बरं सर, आता खरं बरं झालं म्हणजे चिमणीचाच विषय काढला. कुणाला चिमणीचा आधार वाटतोय, कुणाला लाडक्या बहिणीचा आधार वाटतोय, याचे परिणाम कुठले दिसणार नाहीत का निवडणुकीत? आणि मतदार अशा गोष्टींना भुलणार नाही आहेत? म्हणजे एक भावनिक विषय चिमणीचा येतो आणि लाडकी बहीण योजनेचा कुठंतरी तो आमिषाचा एक भाग येतो,
चिमणी पाडली म्हणून कारखाना बंद झाला का हो?
सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न.
हां, मग ज्यांची चिमणी पाडली ते 25 वर्ष समाजकारणात होते का, राजकारणात होते का? लोकहिताचं त्यांनी काय केले? मुस्लिम समाजासाठी काय केले? स्वतः सांगावर त्यांनी लिंगायत समाजासाठी काय केले? गरीब लिंगायत समाजासाठी या माणसांनी काय केले? कुठल्या तोंडाने मतदान मागतात हेच मला पडत नाही, कळत नाही आहे. ज्यांचं माझं असं आव्हान असतं की ज्याचे कर्म चांगले आहेत आणि ज्याचं काम चांगले आहेत अशा मतदारांना, अशा उमेदवारांना मतदारांनी निवडून द्यायला पाहिजे.
आणि लाडकी बहीण योजनेबाबत
लाडकी बहिणी योजना जर तुम्हाला आता आमची गायगवळी नेहमी भाषणात सांगतात, लाडकी बहिणी योजना तुम्हाला राबवायची असेल तर त्याच्यापेक्षा तुम्ही घरकुलांच्या योजनामध्ये पैसे वाढवायला पाहिजे होते. तुम्ही आता लाडकी बहीण योजनामध्ये सोलापूर जिल्ह्यात एवढा मोठा पैसा आला, मग त्याच्यापेक्षा आमच्या इंडस्ट्री उभा केली असतं, आमच्या बहिणी आमचे युवक तिथं काम केलं असतं, मग ते आम्हीच तुम्हाला शासनात टॅक्स पे केला असता. त्यातनं वर्षाला एक उमेदवार तुम्हाला तुम्ही 1,500-1,500 रुपये महिन्याला देताना आम्हाला तुम्ही चांगला जॉब दिला असता, आम्हाला चांगली नोकरी झाली असती, टॅक्सच्या स्वरूपात आम्ही तुम्हाला वर्षाला 15-20 रुपये परत दिले असते. येडं बनवायची कामं आहेत.
आता त्यांनी जाहीरनामामध्ये
नाही. आणि एक आपण बघतो म्हणजे दक्षिण सोलापूर तालुक्याचे जर प्रश्न म्हणून आपण पाहिले तर मुख्य येतो पाण्याचा प्रश्न येतो आणि मूलभूत सोयीसुविधा अगदी या बाबतीत म्हणजे ही जी आमदारकीची निवडणूक आहे ती सुद्धा मूलभूत सोयीसुविधा मागणी होती आहे. तालुक्याचे नेमके प्रश्न आज कुठले वाटतात की ज्याच्यावरती तुम्हाला फोकस करायचा?
10 वर्षानंतर साहेब आपण मतदार राजांना विचारावं की प्रश्न सुटलेत का? प्रश्न तर हे बाजूलाच ठेवा, प्रश्न सुटलेत का हाच मोठा प्रश्न आहे. देगाव कालव्याचा प्रश्न असेल, तुम्ही पाणीच्या विषयावर सांगला. यशवंत सागरचा करार काय म्हणतोय? 50% पाणीसाठा सोलापूर जिल्ह्याला, 50% पाणीसाठा पुणे जिल्ह्याला. आज आमचं पिण्याचं पाण्या सोलापूर शहराचा पाणी पुरवठा 5% पाणी, 5 TMC पाणी आमचं पिण्याचं पाणी इंदापूरला दिलं जातं. आणि आमची ईडी ही आमदार विधानसभेत बोलत पण नाही, त्या विषयावर तुमच्यासमोर सुद्धा काही बोलत नाही, जनतेसमोर बोलत नाही. 6 दिवसात एकदा महानगरपालिकेला पाणी येतं. हे करतात काय? 1,500 कोटी NTPCने CSR fund दिला सोलापूर महानगरपालिका, पैसा गेला कुठं? 209 कोटी रुपये NTPCनी सोलापूर महानगरपालिकेला पाईपलाईनसाठी पैसा दिला. पाईपलाईनचं काम अर्धवट आलं आहे. यांचा बापाचा पैसा आहे, यांचा बापाचा पैसा आहे का? अर्धवट काम पाईपलाईनचं करून ठेवलं, इथं अर्धी पाईपलाईन बुजवली, तिकडं अर्धी पाईपलाईन काढली का? पहिला जमीन अधिग्रहण कारण सांगतात जमीन अधिग्रहण करून आता, मग जमीन अधिग्रहण नव्हती करायचं नव्हती तर तुम्ही पाईपलाईन का केलं? 209 कोटी रुपये का घालवले तिथे? हा झाला पाण्याचा प्रश्न. आमदार म्हणतात मी 750 कोटी रुपयाची हद्दवाढ पट्ट्यात कामं केली. कसली कामं केली? गटराची? कसली कामं केली? गटराची कामं केली. जे गटराची कामं केली गेली सोलापूर महानगरपालिकेमध्ये हद्दवाढ पट्ट्यामध्ये, त्या गटराच्या तुम्ही जाऊन नीलमनगर देसाईनगरच्या पट्ट्यात बघा, तुम्ही सेटलमेंटच्या पट्ट्यात जाऊन बघा, तिथं नालंदनगरच्या पट्ट्यात जाऊन बघा, ड्रेनेज कनेक्ट केले नाही आहेत. 1 किलोमीटरची ड्रेनेज लाईन तुमची ब्ल्यू प्रिंटमध्ये सँक्शन असेल तर 500 मीटर काम करायचं, मग ते ड्रेनेजचं पाणी जाणार कुठं 500 मीटरच्या ह्याच्यामध्ये? आणि पाणी जोडायला लागलं तर म्हणजे जे ज्यांची घरं आहेत त्यांना दम द्यायची की ड्रेनेजच्या पाईपलाईनला पाणी जोडू नका. उघड्यावर सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. हाय कुठंच ते 750 कोटी गेले.
हद्दवाढ भागाचाही विकास झाला नाही.
काय झालंय सर? तुम्ही स्वतः जाऊन तिथं बघा हद्दवाढ पट्ट्याची परिस्थिती काय आहे. अहो लोक जनावरांसारखी राहतात. आज मला सांगा, तुमच्या घरी कुत्री मांजरी असतील, कुत्रे मांजरांना सुद्धा आपण दिवसातनं 3-4 वेळा पाणी पाजतो. सोलापूरसारख्या शहराला एवढ्या मोठ्या स्मार्ट सिटी म्हणून तुम्ही घोषणा करताय, एवढ्या मोठ्या स्मार्ट सिटीला 6 दिवसात नाही पाणी येतं, म्हणजे आपली जनावरांपेक्षा बदतर अवस्था केली या लोकांनी. काय जनावरांपेक्षा बदतर अवस्था आहे आपली.
याचबरोबर विविध योजना म्हणजे अगदी नुकतेच गडकरी साहेब सुद्धा येऊन गेले आणि सोलापूरसाठी अगदी हवेत उडणाऱ्या बस आणू वगैरे असे स्वप्नवत अशी काय काय त्यांच्या गोष्टी आपल्याला दिसून आल्या. अशा पद्धतीचा जो प्रचार होतोय ती मतदारांची क्रूर चेष्टा ठरत नाही.
साहेब, हे बसाची भाषा बोलतात ना, आता मला राग यायला लागला, तुम्हाला सांगतो. आता तुम्ही प्रश्न विचारता मला राग येतोय. आमच्या चालू असलेल्या बस या BJPच्या सरकारच्या काळामध्ये असं चालू असलेल्या महानगरपालिकेच्या बस बंद पाडल्या. उडायच्या बस सोडून द्या हो, आमच्या चालू असलेल्या बस बंद पाडल्या या लोकांनी. सोलापूरचा महापालकमंत्री कोण आहे? कोण आहे?
बरोबर, चंद्रकांत
चंद्रकांत पाटील. चंद्रकांत पाटील कुठल्या मतदारसंघातले आहेत? पुणे कोथरूड मतदारसंघातले आहेत.
पुण्यातलं.
250 बसेस त्यांनी मागच्या महिन्यामध्ये ई बसेस कॉन्ट्रॅक्ट बेसवर सहाय्य करून घेतल्या. सोलापूरचा पालकमंत्री आहे ना तुम्ही, का नाही सोलापूरला बसेस आणल्या तुम्ही? आणू शकले असते ना कॉन्ट्रॅक्ट बस. हवेच्या गोष्टी सोडा हो, हवेत उडणारं एअरपोर्टचं आमचं बारामतीचं बस स्टँड बरं यांच्यापेक्षा. काय आमच्या एअरपोर्टची अवस्था बघा तुम्हाला काय आहे ते.
आणि जुळे सोलापुरात एका अधिक असलेल्या बसपोर्टची गरज आहे का तिथं? म्हणजे एक ST बस स्थानक आणखीन एक जुळे सोलापूरसाठी किंवा रेल्वे स्थानक जुळे सोलापूरसाठी गरजेचं आहे का असं? म्हणजे खास करून तो हद्दवाढ भागातला हा विषय म्हणून.
बस स्टँड सी काय असतं माहिती आहे का, बेसिक्स, ह्या बेसिक गोष्टी आहेत साहेब. देश स्वातंत्र्य होऊन एवढे दिवस झाले, आजही आपण बेसिक गोष्टीसाठी बांधतोय. आणि सगळ्यात हाईट म्हणजे आपण येडे कसलेत माहिती आहे का? 5 वर्ष सगळे हिंदू, मुस्लिम, दलित, काय धनगर, लिंगायत, बंजारा हे सगळे एकत्र असतात. इलेक्शन आले की यांना काय चावतं मला तेच कळत नाही, जात बघूनच मतदान करतात.
ह्यांना विकास नावाचा प्रकारच नाही. त्याच्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ज्या व्हायला पाहिजे होत्या ते होत नाही आहे. यांना मी तेच सांगतोय की आपल्याला बाबा येड्यात काढलं जातं, येड्यात काढलं जातं. या सगळ्या गोष्टी करायच्या असेल तर आपल्याला जात धर्म विसरून ज्याच्या डोक्यात विजन आहे, ज्याच्या डोक्यात ब्लूप्रिंट आहे त्या माणसाला निवडा प्लीज. किती वेळा हद्दवाढ पट्टा दक्षिण सोलापूर किंवा उत्तर सोलापूर अक्कलकोटचे प्रश्न घेऊन BJPचे आमदारांनी विधानसभेत बोललेत सांगा तुम्ही. किती वेळा विधिमंडळामध्ये ह्या लोकांनी प्रश्न मांडलेत, किती वेळा तुमच्या प्रश्नावर ह्या लोकांनी प्रश्न मांडलेत सांगा. कारण ह्यांना आकलाच नाही, तिथं बोलून देत नाही यांना, आणि यांना बोलायचं कळत नाही. 5 TMC पाणी आपला इंदापूरसारख्या तालुक्याला दिलं जातं, आम्हाला 6 दिवसात प्यायला पाणी दिलं जातं. शेतीला कधी पाणी आणून द्यायचे आम्हाला? हे प्यायला पाणी आणत नाही, शेतीला कधी पाणी आणून द्यायचं सांगा.
आणि आता तुमच्या भागातील विमानसेवा देखील सुरू होते, म्हणजे हे नेमकं निवडणुकीच्या वेळेला असलेलं चित्र आहे. म्हणजे विमानसेवेचं आता तुम्हाला टायमिंगही आपल्या समोर येते, हे काय घडतं का नेमकं?
ते टायमिंग किती वेळा दिलं साहेब इथं?
मुंबईचं गोव्याचं टायमिंग,
टायमिंग किती वेळा झालं? का जात नाही आम्हाला मुंबईला? रेल्वे नाही आहे, नाही आहे रेल्वे. सकाळी म्हटलं की 4 तासात मुंबईला पोचतो.
पण आम्ही चिमणी पाडली विमानसेवा दिली.
आणि आम्हाला गोव्याला पाठवायला काय तुम्ही एवढं केलं, आम्हाला गोव्याला पाठवायला लागले तुम्ही? काय आमचं गोव्याला आहे काय सोलापूरकरांचं? काय गोव्याला विमान चालू करून करणार आहे तुम्ही? विमान चालू करणार आहे ना, बेंगलोरसारख्या सिटीला चालू करा, चांगल्या मेट्रो सिटीला चालू करा, दिल्लीसारख्या सिटीला चालू करा. काय तिथं साहेब ते तोंडावर पान फुसायची व्यवस्था आहेत. त्यांना माहीत आहे सोलापूरला फक्त स्मार्ट काही आयुष्यात बसून देणार नाही.
हे तुम्ही प्रश्न उपस्थित करताय म्हणून सेवा बहाल झाली आहे का?
कुठले नाही हे
विमानसेवेचे सगळे जे लोक आता नागरिक सोलापूरकर विचारतायत विमानसेवेबद्दल, तो प्रश्नच येऊ नये म्हणून हे
तोंडा, मी तेच सांगतो ना, मी तुम्हाला प्रश्न रिपीट करतोय. मुंबईला सोलापूरनं विमान जाऊन काय होणार आहे सांगा, आणि गोव्याला जाऊन काय होणार आहे ते सांगा. सगळ्यात महत्त्वाचं, विमान कुठं पाहिजे आम्हाला? बेंगलोरला पाहिजे, IT hub आहे तिकडे. तिकडे विमान गेल्यानंतर ना तिकडच्या IT कंपन्या आपल्याकडे येतील. आम्हाला विमान कुठं पाहिजे? चंदीगड, त्या परिसरामध्ये IT कंपन्या, त्यामुळे दिल्लीला पाहिजे. काय जिथं मेट्रो सिटी आहेत, कलकत्ताला आम्हाला, चेन्नईला पाहिजे, कारण तिकडल्या एअरपोर्ट ॲक्टिव्हिटीज चालू झाल्यानंतर ना आम्हाला इथं बिझनेस मिळेल सोलापूरला. हे आमच्या तोंडावर पानं पुसू नका. संतोष पवारसारखी लई हुशार लोक सोलापुरात राहतात, ते तुम्हाला आता इथनं पुढं जुमणार नाही.
सर धर्मनिरपेक्ष मतांची विभागणी आता एक महत्वाचा भाग आहे. म्हणजे आज तुम्ही आपण बघतोय की अल्पसंख्याकाचा देखील उमेदवार आहे, 2-3 उमेदवार अल्पसंख्याक समाजाचे आहेत आणि बाकी अन्य उमेदवार. ही धर्मनिरपेक्ष मतांची विभागणी यातून होणार नाही का? ज्या पद्धतीने उमेदवार उभे आहेत की सुज्ञ मतदार विकासाच्या बाजूने एका उमेदवाराच्या पाठीशी?
नाही साहेब, आता आपण आता ज्या पद्धतीने बोलायला चालू केलेलं आहे, अगदी माझ्या तुम्ही इन्स्टाच्या पेजला, फेसबुकच्या पेजला जरी गेला तर मी त्या त्या भागात गेल्यानंतर तिथल्या समस्यांचे व्हिडिओज काढून शेअर करतो आणि त्याला 5-5, 10-10 लाख लोक बघायला लागलेत आणि त्याच्यावर कमेंट्स करायला लागलेत, म्हणजे नागरिकांना कळायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे होप सो यावेळेस आपण प्रार्थना करूया की जात बघून धर्म बघून कोणी मतदान करणार नाही, विजन ठेवून समोर विजनरी असलेल्या माणसाला मतदान करतील. Hope so.
पवारसाहेब, शेवटचा प्रश्न असा आहे की हे महाविकास आघाडी म्हणून जे आहे उमेदवार म्हणजे ते समोर आहेत, दुसरीकडे अपक्ष उमेदवार असणारे ते एका वेगळ्या राजकारणातनं निवडणूक लढवत आहेत, भाजपचा तो तसा दावा. 23 तारखेचं चित्र काय असेल?
माझं कॅल्क्युलेशन जे आहे, माझा अंदाज जो आहे, माझ्या कार्यकर्त्यांचा जो कॉन्फिडन्स आहे आणि माझा कॉन्फिडन्स जो आहे, गुलाल आपला आहे, गुलाल आपला.
23 तारखेचं जर चित्र असेल तर तो गुलाल आपलाच असेल असं वंचित बहुजन आघाडीचे दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील उमेदवार संतोष सेऊ पवार यांनी सांगितलं.
नमस्कार, मी संतोष शिव पवार, दक्षिण सोलापूर 251 विधानसभा मतदारसंघ, वंचित बहुजन आघाडीचा अधिकृत उमेदवार, गॅस सिलेंडर चिन्ह 12 नंबर. आपल्याला सर्व सोलापूरवासियांना मी हात जोडून विनंती करतोय की येणारी विधानसभा ही खूप आपल्यासाठी चॅलेंजिंग आहे. ह्या विधानसभेमध्ये आपला एक मत जर चुकीच्या ठिकाणी गेला, 10 वर्षे आपण परिस्थिती बघतोय, ही परिस्थिती सुधारायची असेल तर आत्ता जे एक नॅशनल टीव्हीच्या चॅनलवर मी मुलाखत देण्यासाठी गेलो होतो, तिथं विकासाच्या मुद्द्यावर आपला सगळ्या पक्षाचे राजकारणी तिथं होते. कोणीही विकासाच्या मुद्द्यावर बोललं नाही. कोणी काळा नाक काढते, कोणी हिरवा नाक काढते, कोणी निळा नाक काढते. तिथं विकासाच्या मुद्द्यावर बिलकुल चर्चा झाली नाही. त्यामुळे सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, जो जाती धर्माच्या नावावर, विकासाच्या नावावर तुमच्याशी मतदान मागत नाही, अशा लोकांना मतदान देऊ नका. कुठलाही धर्म संकटात नाही आहे, कोणीही संकटात नाही आहे. सोलापूरची आपण सगळे समदुःखी माणसं आहोत. तुम्हालाही मुस्लिमलाही पाणी 6 दिवसांना मिळतं, लिंगायतलाही पाणी 6 दिवसांना मिळतं, दलितलाही पाणी 6 दिवसांना मिळतं. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना पाणी 6 दिवसांनाच मिळतं. आपली बस सेवा बंद आहे, आपल्या पाण्याचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. या सगळे जे आहेत म्हणजे आपली पहिली जात सोलापूर असली पाहिजे, आपलं पहिलं धर्म सोलापूर असलं पाहिजे, कारण आपलं सगळे समदुःखी आहेत. त्यामुळे विचार करून निर्णय घेऊन प्रॉपर असलेल्या उमेदवारालाच मतदान करावं अशी आशा बाळगतो.
आणि महत्त्वाचं म्हणजे विकासाचं विजन घेऊन आपण मतदारांसमोर जातो आहे. आजपर्यंत या तालुक्याच्या बाबतीमध्ये फक्त तोंडाला पानं पुसण्याचं काम झालं. हद्दवाढ भागासारखा जो भाग आहे तो अजूनही दुरावस्थेत आहे आणि याकडे 10 वर्षात दुर्लक्ष होत असेल तर जनता कदापि हे सगळं सहन करणार नाही. मतदार सुज्ञ आहेत. सोशल मीडियासारखं एक माध्यम आज लोकांच्या हाती आहे आणि त्यातून ते व्यक्त होत आहेत. आणि सगळं चित्र पाहिल्यानंतर 23 तारखेला आपला विजय पक्का आहे असं संतोष सवी पवार यांचं म्हणणं आहे. प्रचाराचा धडाका वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आपल्याला दिसतो आहे आणि ते यामध्ये व्यस्त देखील आहे. त्यातूनही त्यांनी आपल्याला वेळ दिला आणि BR न्यूजशी संवाद साधला, याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार.
Thank you, thank you so much, thank you.